तर देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे आम्ही सर्वात जास्त तुमच्यावर प्रेम करतो साहेब, असे आमचे एकनाथ मामा, तुम्हाला हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थीच्या वतीने तुम्ही आमची दखल घ्या आणि आमच्या दादाचं उपोषण हे शासन दरबारी मांडा. आणि येणारा काळ हा संघर्षाचा आहे. जसं आम्ही आतापर्यंत या अकरा महिन्याचा संघर्ष केले, काही प्रशिक्षणार्थींना तर सहा महिन्याचं अजून पेमेंट मिळालेलं नाहीये. काही प्रशिक्षणार्थी जसं की मी स्व-, स्वतः काही आता मी याच्या अगोदर पण सांगितलं की आमचे प्रशिक्षणार्थी हे दररोजचे रोजमजुरी करतात. मला इथं येण्यासाठी दोन दिवस अगोदर रोजानी काम करावं लागलंय, त्यावेळेस मी इथेपर्यंत येऊ-, येऊन पोहोचलोय. असे उपोषण मोर्चे नका करायला लावू, कारण की आम्ही हा सुशिक्षित आहे आणि सुशिक्षित बेरोजगार आहे. जर हा बेरोजगार झाला ना तर तुम्हाला पण शंभर टक्के खुर्चीवरून बेरोजगार केल्याशिवाय राहणार नाही दादा, हा शब्द देतो मी तुमच्या वतीने. जर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शासनाने आपली दखल घेतली नाही तर दादांनी सांगितल्याप्रमाणे एकीकडे महाराष्ट्र आहे तर एकीकडे गुजरात आहे आणि मधामध्ये हा रस्ता आहे जो महामार्ग आहे, ह्या महामार्गावर इथं बसण्यापेक्षा आम्ही तिथं जाऊन बसू. तर शासनाने येणाऱ्या काळामध्ये आमची दखल घ्यावी व लवकरात लवकर या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थीचा प्रश्न सोडवावा अशी मी शासनातर्फे विनंती करतो. थांबतो.
ते दिसतंय का पण व्हिडिओ?
आज उपोषणाचा सातवा दिवस. आपले आदरणीय आपले लाडके भाऊ अभिलाषदादा देवरे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. अन्नत्याग उपोषण सुरू असताना आता इथं जर पाहायला गेलं तर हजारोच्या संख्येने आपले प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत आणि ह्या उपस्थित संख्येच्या माध्यमातून शासनापर्यंत आम्ही एक विनंती देऊ इच्छितो की आमचा रोजगार हा कायम करावा. अरे देत कसा नाही, हमारी मांगे पूरी करो, भारत माता की वंदे वंदे. सर्वांनी दोन्ही हात वर करून घोषणा द्यायच्या. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. अरे देत कसा नाही, अरे देत कसा नाही, भारत माता की वंदे वंदे. सर क्लोज करा. आगे बढ़ो. अरे देत कसा नाही, अरे देत कसा नाही, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा. अभिलाष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिला दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.